नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. सध्या तर संध्याकाळीच होते मला आणि सकाळी माझे सासरे आलेले होते, ते येऊन गेले होते नऊ वाजता. मग यांनी दवाखान्यात वगैरे घेऊन गेले, तिकडनं आले आणि त्यांचा पण उपवास राहतो आणि आज दुसरा श्रावण सोमवार, तर त्यांचा पण उपवास होता. सकाळी साबुदाण्याची खिचडी बनवली. मुलांना मी आलूचे पराठे बनवून दिले होते, दोन तीन आलू लावून बटाटे लावून बटाट्याचे पराठे, तर हिंदीमध्ये आलू म्हणतात त्यांना, मला ती सवय पडून घेतलेली. तर बटाट्याचे पराठे बनवून दिलेले होते, मुलांनी ते खाल्ले होते आणि आम्हाला बनवली होती साबुदाण्याची खिचडी. आणि ऊन बघा तुम्ही, असं वाटतंय कडक मे जूनचं ऊन पडलेलं आहे, इतकं कडक पडलेलं आहे. तर संध्याकाळचं सर्व आवरून झालं माझं, स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला आहे. तर स्वयंपाकमध्ये काय बनवलेलं आहे आणि आज माझ्या दादाने पोचा मारून दिला आहे, तो मारतोय पोचा. आता पावणे पाच होत आलेले आणि ऊन बघा तुम्ही. आणि आंब्याच्या पोळ्या पाठवल्या आहे माझ्या सासूबाईंनी. उलटी आहे ना ती, म्हणून तिला शिदी कर. हे बघ मस्त आंब्याच्या पोळ्या. तर कसं आहे माहिती आहे का, मी चालले आता राऊंड मारायला आणि तिथून आली का स्वयंपाक करायची अजिबात इच्छा होत नाही. आणि आमच्याकडे काय होतं माहिती आहे का, सासरी पण आणि गावाकडे पण संध्याकाळी चार पाचला उपवास सोडता, म्हणजे रात्र पण होऊ देत नाही, तर चार पाच वाजेपर्यंत उपवास सोडून देता. आणि तीच सवय पडलेली आहे संध्याकाळी उपवास सोडायची. आणि माणसं पण घरी राहत नाही, ड्युटी राहते त्यांची. आणि आज सुट्टी होती त्यांना, ते गेले माझ्या सासऱ्यांना सोडायला आणि गुड्याचा पण क्लास होता, गुड्याला पण सोडायला गेलेले. ते सहा वाजता येणार आहे, कारण की गाडीचे टायर वगैरे चेंज करायचे म्हणे मला. मी दाखवून पण येतो, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून ठेवून म्हटलं जा तुम्ही. तर बघा इथं मी बनवली आहे भजीची आमटी आणि मस्त तरी आलेली आहे. संध्याकाळचं म्हटलं, रात्री सकाळी जर भाजी बनवली मसाल्याची तर संध्याकाळी आपल्याला खाता येत नाही, पण रात्रीची भाजी आम्ही काही खात नाही, रात्री थोडं कमीच करते. हां, पावभाजी वगैरे राहिली ना मग थोडी एक्स्ट्रा बनवते, अशी मसाले भाजी साधी भाजी वगैरे राहिली तर मग मी संध्याकाळपुरतीच बनवते. ही त्याच्यात भजी भजींची आमटी बनवले, भज्या टाकल्या, भज्या केल्या की तेव्हा भज्या बनव. आणि मस्त गरम गरम भाकरी बनवल्या आणि दोनच भाकरी बनवल्या मी, याच्यातून सुद्धा आमची भाकर पडते. आणि त्या आहे ना माहिती का गरम होते, त्याच्यामुळे मी कपडा वगैरे काही टाकला नाही आहे, रुमाल टाकते मी, पण गरम होत्या ना मग त्या गचगचीत होऊन जाता. गरम भाकरी कधीच झाकायच्या नसत्या. आणि मी करून जाते, कारण की कसा मग उशीर बी झाला ना, दिवा वगैरे लावलेला राहील माझावाला, तर मग मी आता दिवाबत्ती वगैरे सर्व करून जाते. आणि मी कंटिन्यू असंच करते, आणि जेव्हा मी बाहेर जायचं राहिलं ना दिवा लावून जाते, गुड्याला उशीर होतं. आणि जर दिवा लावलेला राहत नाही ना तर माझी गुड्या दिवा लावून घेते.
तर चला दिवा लावून घेते आणि मग बाहेरचे दिवे ना गुड्या लावून घेते. फक्त मी मधलीच देवपूजा करून जाते, बाहेर कसं मग गुड्या राणी करून घेते. आणि सकाळीच मंदिरात वगैरे सकाळीच रांगोळी वगैरे सकाळीच करून घेते मी हे कामं. संध्याकाळी बघा सकाळी आहे ना घाईघाईमध्ये अगरबत्त्या राहून गेलेल्या. धूप लावलेला होता मी. आज काय झालं माहिती का, कृष्ण फुलं घ्यायला जात नाही सकाळी, कसं मुलांना पण वेळ भेटत नाहीये आणि इथून थोडं लांब जावं लागतं, त्याच्यामुळं मग मला पण शक्य होत नाही, आपल्या झाडाला पण होते नाही आहे. आणि हे गुड्या लावून घेणार, सहा वाजले म्हणजे. हे बघा सिंपल अशी रांगोळी काढलेली. देवपूजा झाली विनया मॅडमची. आता करतो आम्ही हळदी कुंकू. चला सकाळी काय नैवेद्य दाखवायला होतं का? असं दाखवतस का?
सोमवारचं अशी उभे
हम्म, सोमवारचं दोघी जणी यायला पाहिजे.
घाम फुटला.
हम्म.
होय बाई, जाऊ दे आता.
घरी आली मी, भात लावला गेला आणि गुड्याला म्हटलं बेसन पीठ डब्यात टाक. चहा घेतला होता गुड्या राणीने, भांडे घासून. पप्पांनी घेतला होता का? पप्पांनी अजून चहा घेतला होता. मी चहा ठेवला होता गुड्याने, परत चहा दिला पप्पांना, चहाचे भांडे धुतले. मी धूप वगैरे लावायचं राहून गेलेला होता माझा, धूप लावून ठेवलेला आहे.
आता भजी काढते गरम गरम आणि दोन कुरडया काढून देऊ ना दादा. दोन कुरडया काढून दे रे बेटा, त्याला आवडते कुरडई.
मला
तुला बी आवडते ना? ठीक.
अरे याच्यात का कमरा
आता काढायचे आहे ना.
काढ ना याच्यात, बघ याच्यात काढ.
पूर्ण
काढ आठ नऊ काढ. सकाळी भाजी पण व्हायला पाहिजे, कुरड्यांची भाजी.
तीन चार.
बस झालं.
बघू का? बस. अय पाणी तेल टाकलेलं नाही ना, तेलाचं काम नाही करायचं नाही तर
का बरं घाबरली का तू?
लागून लुगून जातं मला.
करीब छह दिन का इन्हें समय लगता है, लेकिन इस बार ये सक्सेसफुली तीस अगस्त को एलिफेंट आइलैंड पहुंच गए।
हा? आणि कृष्णाला आहे ना मसाल्याची भाजी जर राहिली ना भाताबरोबर कुरडई आवडते. जसं आमटी भात खातो ना तसं त्याला कुरडई आणि भात वगैरे पाहिजे, भजे वगैरे खात नाही. आणि माझ्याकडनं ना थोडं पातळ झालं, कांद्यांचं पाणी सुटलं होतं माझं, म्हणजे लक्षातच नाही राहिलं. तर काय आलं, काय आहे ग?
शैकल्टन के जाने के बाद इन सभी लोगों ने फ्रैंक वाइल्ड के ऑर्डर्स पर दो बोट्स को उल्टा करके एक शेल्टर बनाया।
तर मी भजींमध्ये कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे.
पूरे एक सौ अट्ठाईस दिन तक इन्होंने यही घर बनाए रखा। पेंगुइन्स और सील्स को वहीं रहने के लिए अपना पेट भरना ठंड, भूख और निराशा के बीच फ्रैंक वाइल्ड हर सुबह एक चीज पढ़ता था, सामान बांध लो दोस्तों, बॉस आज आ सकते हैं।
मी हळद कधीच टाकत नाही भजींमध्ये. हळद जर टाकली ना जास्त ते पिवसर वाटतं, त्याच्यामुळं मी हळद टाकत नाही.
बॉस यानी शैकल्टन, पर बॉस नहीं आए।
झालं
ये दिन हफ्तों में बदल गए और हफ्ते महीनों में बदल गए, लेकिन हर सुबह फ्रैंक को वही सामान बांध लो दोस्तों, बॉस हर सुबह
आता पटकन गुडियानी ना चहा ठेवला तिच्या पप्पांना, तर चहा लगे चहाचे भांडे वगैरे लगेच धुवून ठेवले.
आया
आता आपले एवढेच भांडे निघतील आणि किचन वट्टा आहेच.
चार महीने बाद
मग तरी मी आल्या आल्या लगेच कपडा मारते, लगेच पुसते, तेव्हा माझा किचन वट्टा तरी असा राहतो.
आणि एका लोकांच्या भावना
इतकं गरम होतंय काय सांगू तुम्हाला, खूपच गरम. जसं अक्षरशः पाच मिनिटं सुद्धा मला उभं राहायला जात नाही, इतकं गरम होतं. आता बघा हे तळते तोपर्यंत. आणि आमच्या घरात अजून चिमणी आहे, त्याच्यामुळं थोडंसं हवा चालली जाते ना त्याच्यात, हे सर्व तेलकट चाललं जातं, त्याच्याने तरी थोडंफार गरम कमी होतं. नाही तर मग आणि खिडकीकडनं पण येते आमच्याकडे हवा. आणि भजे ना आमच्या दोघांपुरताच करणार, मुलं खा का गा दादा म्हणा भजे खाणार आहे का तू?
अरे का?
भजीची आमटी बी म्हटली ना, ते फक्त एक किंवा दोनच भजी टाकणार.
नाही माझी आमटी नको करू.
नाही, मी तुम्हाला लागल्या तर टाकायच्या, नाही तर मग काही टाकत नाही. भजे फक्त आमच्या पुरता करते दोघांना, मला आवडता यांना पण. आणि आमचे बाबा चालले गेले, माझे सासरे आलेले होते ते चालले गेले. त्यांना सांगितलं होतं थांबा बस, पण घरी पण कामं राहता त्याच्यामुळे मग ते गेले. काय दाखवतेस तुझं हे बघ कसं भरलेलं आहे. काय केलं तुम्ही असं?
मला ड्रिंक
काय केलं असं?
बोर्नव्हिटा.
हा, म्हणून तुम्ही दूध गरम केलं असणार, बोर्नव्हिटा घेतलं होतं का? दोन दिवसापासून बरं पिते. आता कॅन्टीनला जाणार ना, घेऊन येणार मी. पुढच्या महिन्यात जाईल मी कॅन्टीनला, या महिन्यात काही जाणार. आणि हा, ते गेले होते गावात, तर त्यांनी गाडीचे टायर चेंज करून आणले, नवे टायर टाकले ना पप्पांनी.
मम्मा, उद्या गावात जाणार आहे.
हा
गावात जाणार आहे.
हा, गावात. आणि कलर बघा भजींचा. या भज्या खाया गरम गरम मस्त आहे, गरमा गरम. काय का नमक मग खाल्ली नाही का?
गरम. हम्म, बाबा.
हा, माझ्याकडनं आहे ना पीठ जास्त झालं, पाणी जास्त झालं होतं ना, बस एवढा एकच करते. सकाळी ड्युटीला जातील ना तर यांच्यासाठी मस्त पोटभरी मिरच्या करून देईल मी. आहेत लांब मिरच्या ना, तेच करून देईल.
पप्पा.
आवडतं आम्हाला गरम गरम भजे का साध्या चपात्या भारी जेवण होतं या जेवण. सकाळी खाईन मी. आणि कुरडाई पण संपली, भजे पडलेले, भाजी सुद्धा थोडीच राहिली आणि भात राहिला. मी आता भांडे घासून घेते आणि साहेब गेले बाहेर, गुडिया बसली अभ्यासला. काही नाही, भांडे एवढे नाही आहे, थोडेसेच भांडे, थोडेच भांडे भांडे घासते.
भांडे घासायला नाही वेळ लागत मला. किचन वट्टा आवरलेला आहे, फक्त कपडा मारायचा आहे किचन वट्ट्याला आणि भांडे घासायचे. मग सकाळी कसं पटकन आपण उठलं बी ना तर लगेच स्वयंपाकाला लागते मी कपडा मारून. तर मी आहे ना माझ्या मैत्रिणीकडे गेली होती तेव्हा ना एक म्हातारी दिसली होती मला पाण्याच्या टाकी, इथं पाण्याची टाकी, पाण्याच्या टाकीजवळ. आणि मला म्हणजे ती पूर्ण अशी भरलेली होती, टॉयलेटची भरलेली होती. मग ती म्हातारीने मला विचारलं तर इथं पाण्याचं न नदी वगैरे कुठे आहे बुवा, पाण्याचा नळ वगैरे कुठे आहे. मग मी तिला ती पाण्याची टाकी दाखवली, तिथं जा म्हटलं मावशी आणि तिथं तुम्ही आंघोळ पण करू शकता म्हटलं, तिथं जा. मग मी तर तिला सोडलं, पण मला आहे ना जेवताना सुद्धा असं कसं तरी होत होतं, ती म्हातारीने आंघोळ केली का नाही केली बुवा, तिने धुतलं का नाही धुतलं बुवा टॉयलेट. तर यांना मी सांगितलं ना, तर यांनी मला घेऊन गेले तिथं. बघितलं तर तिथं ती म्हातारी न होती. तर मला कसं तरी होत होतं, तेव्हाच मी तिला इकडे घेऊन यायला पाहिजे होतं, नाही तर तिकडे माझ्या मैत्रिणीकडे घेऊन जायला पाहिजे होतं ती म्हातारीला. आणि मला तेव्हापासून असं करायला पाहिजे होती बुवा आपण तिची मदत. मी काही करू शकले नाही तिची मदत, पर यांना मी घेऊन गेली, पूर्ण शोधलं ती म्हातारीला, पण ती म्हातारी काही मला सापडली नाही. आम्ही दोघांनी शोधायला गेलो होतो आणि आता दहा वाजता आम्ही नऊ वाजेपर्यंत शोध नऊ वाजेपासून शोधत होतो ती म्हातारीला, तर नाही सापडल्या त्या आजी. आणि बघू आता उद्या जर सापडली ना तर मग मी तिला साडी वगैरे देणार आणि तिला इथंच आंघोळीला <laughs> घेऊन येणार मी तिला सकाळी जर भेटली तर. कृष्णा पण म्हणतोय मला सकाळी दिसली होती बुवा असं तिथंच. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी, आता झोपते मी पण. यांचा तर अभ्यास चालू आहे मुलांचा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.